नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वी भूगोल या स्वाध्याय मालिकेमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि आपल्या GK Hub या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्थान व विस्तार या टॉपिकचा स्वाध्याय आज आपण बघणार आहोत आणि आपण हे क्रमानं प्रत्येक टॉपिकचे आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. आज स्थान व विस्तार या टॉपिकचे आपण स्वाध्याय बघणार आहोत. तर चला बघूयात आपण स्वाध्याय. बघा, आपल्याला पहिलाच प्रश्न आहे स्वाध्यायामध्ये की खालील विधाने योग्य की अयोग्य ते लिहा आणि अयोग्य विधाने दुरुस्त करून लिहायचं आहे. बघा, पहिला जो प्रश्न आहे तो ब्राझीलचा रेखावृत्तीय विस्तार भारतापेक्षा कमी आहे, तर हे वाक्य अयोग्य आहे. तर वाक्य बरोबर काय आहे? तर ब्राझीलचा रेखावृत्तीय विस्तार भारतापेक्षा जास्त आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे बघा, ब्राझील देशाच्या उत्तर भागातून विषुववृत्त जाते, हे वाक्य बरोबर आहे. तर तुम्ही पुस्तकाच्या मॅपमध्ये जर बघितलं तर ब्राझीलच्या उत्तर भागातून विषुववृत्त जाते. ब्राझील देशाला पॅसिफिक महासागराचा किनारा लाभला आहे, तर हे वाक्य चूक आहे, अयोग्य आहे. तर हे पॅसिफिक महासागर नाही, तर ब्राझील देशाला अटलांटिक महासागराचा किनारा लाभलेला आहे. त्याच्यानंतर बघा, भारताच्या आग्नेय दिशेस पाकिस्तान हे राष्ट्र आहे, तर हे वाक्य अयोग्य आहे. तर पाकिस्तान हे राष्ट्र आपल्या भारताच्या वायव्य दिशेस राष्ट्र आहे. बघा, भारताच्या दक्षिण भूभागास द्वीपकल्प म्हणतात, तर हे वाक्य बरोबर आहे. काय? भारताच्या दक्षिण भूभागास द्वीपकल्प म्हणतात. त्याच्यानंतर बघा, काही एक दोन प्रश्न राहिलेले आहेत. तर ब्राझील हा देश प्रामुख्याने दक्षिण गोलार्धात आहे, तर हे वाक्य बरोबर आहे. ब्राझील हा देश प्रामुख्याने दक्षिण गोलार्धात आहे, हे वाक्य योग्य आहे. त्याच्यानंतर दुसरं एक वाक्य आहे बघा, भारताच्या मध्यातून मकरवृत्त गेलेले आहे, तर हे वाक्य चूक आहे. तर भारताच्या मध्यातून कर्कवृत्त गेलेले आहे.
नेक्स्ट बघा, आपल्याला त्याच्यामध्ये प्रश्न क्रमांक 2 थोडक्यात उत्तरे लिहा असा प्रश्न आहे. पहिलाच प्रश्न आहे अ. बघा, स्वातंत्र्योत्तर काळात भारत आणि ब्राझील या दोन देशांना कोणत्या समस्यांना तोंड द्यावे लागले? बघा, याच्यामध्ये स्वातंत्र्योत्तर काळात भारत आणि ब्राझील या देशांना प्रामुख्याने पुढील समस्यांना तोंड द्यावे लागले. पहिले जे आहे, स्वातंत्र्योत्तर काळात पहिल्या 20 वर्षात भारताला 3 युद्धांना सामोरे जावे लागले. 3 युद्धाला सामोरे जावे लागले. पहिलं युद्ध पाकिस्तान आणि चीन यांच्यासोबत युद्ध झालेलं आहे. 65, 1962 अशा 3 युद्धाला काय पाकिस्तानसोबत आपल्याला चीनसोबत युद्धाला सामोरं जावं लागलेलं आहे. त्याच्यामध्ये आर्थिक आणि जीवितहानी झालेली आहे. त्याच्यानंतर बघा, स्वातंत्र्योत्तर काळात भारतातील विविध प्रांतातील लोकांना दुष्काळांनाही सामोरे जावे लागले. स्वातंत्र्योत्तर काळात भारतात विविध वित्तीय समस्या, आर्थिक विकासाचा मंद वेग इत्यादी समस्यांनाही तोंड द्यावे लागलेले आहे. स्वातंत्र्योत्तर काळात भारत ब्राझील देशास विविध स्वरूपांच्या वित्तीय समस्यांना तोंड द्यावे लागले. जसं भारत हा पारतंत्र्यात होता, तसंच ब्राझील पण पोर्तुगीजांच्या आधिपत्याखाली हा देश होता. भारत आणि ब्राझील या दोन्ही देशात स्थानासंदर्भातील कोणत्या बाबी वेगळ्या आहेत? भारत आणि ब्राझील या दोन्ही देशात स्थानासंदर्भातील पुढील बाबी वेगळ्या आहेत. बघा, पहिले जे आहे, भारताचे स्थान पूर्णपणे उत्तर पूर्व गोलार्धात आहे, तर ब्राझील स्थान उत्तर, दक्षिण आणि पश्चिम गोलार्धात आहे. बघा, भारताचं स्थान उत्तर पूर्व गोलार्धात आहे, तर ब्राझीलचं जे स्थान आहे ते पश्चिम दक्षिण गोलार्धामध्ये आहे. तिसरं बघा, भारत आशिया खंडाच्या दक्षिण भागात आहे, तर ब्राझील हा दक्षिण अमेरिका खंडाच्या उत्तर भागात आहे. आपला जो भारत आहे तो आशिया खंडामध्ये येतो आणि ब्राझील हा देश दक्षिण अमेरिका खंडामध्ये येतो. बघा, तिसरा जो प्रश्न आहे, भारत व ब्राझील यांचा अक्षवृत्तीय व रेखावृत्तीय विस्तार सांगा असं म्हटलेलं आहे. तर भारताचा अक्षवृत्तीय विस्तार, भारताच्या मुख्यभूमीचा अक्षवृत्तीय विस्तार 8 अंश 4 मिनिटं उत्तर अक्षवृत्त ते 37 अंश 6 मिनिटं उत्तर अक्षवृत्त आहे.
अंदमान व निकोबार या बेटाच्या समूहातील 6 अंश 45 अक्षावृत्तावरील इंदिरा पॉईंट हे भारताचे अतिदक्षिणेकडील टोक आहे. बघा, हे सुद्धा वाक्य रिकाम्या जागा जोड्या लावा किंवा एका वाक्यात उत्तरे लिहा याच्यामध्ये येऊ शकतो. भारताच्या दक्षिणेकडील सर्वात टोक हे 6 अंश 45 मिनिटं अक्षवृत्तावरील आहे. त्याच्यानंतर भारताचा रेखावृत्तीय विस्तार. भारताचा रेखावृत्तीय विस्तार 68 अंश 7 मिनिटं पूर्व रेखावृत्त आहे, ते 97 अंश 25 मिनिटं पूर्व रेखावृत्त आहे. भारताचा अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय विस्तार हा व्यवस्थित वाचन करून जा, कारण याच्यामधले जे अंक आहेत ते विसरण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं पाठ करून आणि लिहून हा प्रश्न तुम्ही पाठ करू शकता. बघ, प्रश्न क्रमांक 3, अचूक पर्याय निवडून वाक्य लिहायचं आहे. त्याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे, भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक डॅश डॅश नावाने ओळखले जाते. तुम्ही आत्ताच प्रश्न बघितला होता, तर त्याचं उत्तर काय असणार आहे? इंदिरा पॉईंट. आणि इंदिरा पॉईंट ते किती? 6 अंश 45 मिनिटं पूर्वरेखावृत्तावर आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे बघा, दक्षिण अमेरिका खंडातील हे दोन देश ब्राझीलच्या सीमेलगत नाहीत. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला ब्राझीलच्या शेजारील देश माहीत असणं गरजेचं आहे. तिथं Chile, Ecuador, Argentina, Bolivia, Colombia, French Guiana, Suriname, Uruguay हे त्याच्यामध्ये पर्याय होते. तर त्याच्यातलं योग्य उत्तर आहे चिली, इक्वेडोर. बाकीचे सगळे देश हे ब्राझीलच्या शेजारील देश आहेत. चिली आणि इक्वेडोर हे देश ब्राझीलच्या शेजारील देश नाहीत, म्हणून योग्य उत्तर आहे चिली, इक्वेडोर. दोन्ही देशातील राजवट हे प्रजासत्ताक प्रकारचे आहे. बघा, भारत आणि ब्राझील हा भारत हा इंग्लंडच्या आधिपत्याखाली होता, तर ब्राझील हा तिथं पोर्तुगीजांच्या आधिपत्याखाली होता. ब्राझीलला 1822 साली काय भेटलेलं आहे? तिथं स्वातंत्र्य भेटलेलं आहे. बघा आता काय म्हटले, हे आपण बघा बघितलेला प्रश्न आहे. बघा, पहिलाच प्रश्न होता, ब्राझील हा देश प्रामुख्याने दक्षिण गोलार्धात आहे, तो योग्य उत्तर आहे. भारताच्या मध्यातून मकरवृत्त गेले आहे, तर हे वाक्य अयोग्य आहे. भारताच्या मध्यातून कर्कवृत्त गेलेले आहे. भारताच्या मध्यातून कर्कवृत्त हे 8 राज्यातून जाते.
बघा, महत्त्वाचे मुद्दे म्हणजे काही जे असे प्रश्न असतात की जे समजा एका वाक्यात जोड्या लावा याच्यामध्ये विचारू शकतात, ते स्वाध्यायामध्ये नाहीत पण ते आपल्या पाठामधील तयार करून ते टाकू शकतात. त्याच्यातमध्ये भारताचे स्थान पृथ्वीवर उत्तर पूर्व गोलार्धात आहे आणि आशिया खंडाच्या दक्षिण भागात आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे बघा, पृथ्वीवर ब्राझील देशाचा काही भाग उत्तर गोलार्धात तर दक्षिण गोलार्धात आहे आणि दक्षिण अमेरिका खंडाच्या उत्तर भागात आहे. बघा, त्याच्यात काय महत्त्वाचं आहे, ब्राझील हा देश तिथं सांबा नृत्य तिथं प्रसिद्ध आहे ब्राझीलमध्ये आणि ब्राझीलमध्ये फुटबॉल प्रसिद्ध आहे. जसं भारतामध्ये क्रिकेट प्रसिद्ध आहे तसं ब्राझीलमध्ये फुटबॉल प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर बघा, 7 सप्टेंबरला ब्राझीलचा स्वातंत्र्य दिन असतो. जसं भारताचा 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन असतो तसं ब्राझीलमध्ये 7 सप्टेंबरचा हा ब्राझीलमध्ये स्वातंत्र्य दिन असतो. बघा, ब्राझील देशाचे नाव पाऊ ब्रासील या स्थानिक वृक्षाच्या नावावरून पडलेले आहे. लक्षात ठेवा, ब्राझील या देशाचे नाव पाऊ ब्रासील या स्थानिक वृक्षाच्या नावावरून पडले आहे. बघा, आता एक प्रश्न आला होता की खालीलपैकी कोणती दोन देश ब्राझीलच्या सीमेलगत नाहीत असा प्रश्न होता. त्याच्यामुळं आपल्याला भारताच्या आणि ब्राझीलच्या शेजारील देशाची नावे माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. बघा, भारताच्या शेजारील देश आहेत पाकिस्तान, अफगाणिस्तान, चीन, नेपाळ, भूतान, बांगलादेश आणि म्यानमार. बघा, हे सगळे जे आहेत, हे सगळे जे देश आहेत ते जमिनीलगत आहेत. परंतु आपल्या सागरी सीमा जे आहेत ते दोन देश आहेत, श्रीलंका आणि मालदीव याला सागरी सीमा आहे. आणि हे जे देश आहेत ते 7 देश हे काय आहेत, जमिनीलगत आहेत. पाकिस्तान हा वायव्येला आहे, लक्षात ठेवा, पाकिस्तान हे काय वायव्येला आहे. अफगाणिस्तान पण उत्तर वायव्येला आहे, चीनसुद्धा उत्तरेला आहे, नेपाळ, भूतान, बांगलादेश हे म्यानमार हे पूर्वेला आहेत. लक्षात ठेवा, हे दोन देश काय पूर्वेला आहेत. भूतान उत्तर पूर्वेला येतं, नेपाळसुद्धा उत्तरेला येतं, उत्तर पूर्वेला येतं, म्हणजे हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघूयात ब्राझील देशाच्या शेजारील देश. पहिला आहे फ्रेंच गियाना, हे उत्तरेला आहेत, ब्राझीलच्या उत्तरेला आहेत. Suriname, Guyana, Venezuela, Colombia, Peru, Bolivia, त्यानंतर पॅराग्वे, अर्जेंटिना आणि उरुग्वे असे एकूण 10 देश हे ब्राझीलच्या शेजारील देश आहेत. लक्षात ठेवा, ह्याच्यातले काही देश आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. बघा, ह्याच्यामध्ये हा पेरू देश, पेरू देशामध्ये काय आहे तर जे आपले त्यांची जे अमेझॉन नदी आहे, अमेझॉन नदीचा उगम पेरू देशातील अँडिश पर्वतात होतो. धन्यवाद. हे व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तो आपल्याला कमेंटच्या साह्यानं आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता आणि आपल्या जे चॅनल आहे GKGS Hub या चॅनलला तुम्ही नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण ह्याचे सगळे व्हिडिओ जे आहेत तुम्ही लाईक केल्यानंतर आणि सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला लगेच तुमच्या स्क्रीनवर येतील. आणि आपण ही जी मालिका आहे स्वाध्यायाची ती आपण पूर्ण करणार आहोत. आज जो बघितला तो आपण स्थान व विस्तार हा टॉपिक आपण बघितलेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण तिसरा धडा जो आहे, तिसरा जो धडा आहे प्राकृतिक रचना आणि जलप्रणाली हा टॉपिक आपण बघणार आहोत. ओके, धन्यवाद.